सरजी गँगमधील पोरांना कोण आडवं येत असेल तर त्याची गेम करून टाका. थेट गोळी घालून ठार करून पळून जाण्याचा प्लॅनिंग केलं होतं. लहान लहान मुलांना पुढे करून आपली दहशत निर्माण करायचं, मग हे कसले डॉन? मग काही प्रकरणात दोन मुलं हे अल्पवयीन आहेत. आज त्यांच्या घरातील सदस्यांवर किंवा कुटुंबावर काय परिस्थिती ओढावली असेल? महाराष्ट्राच्या मातीमध्ये भले भले डॉनला गुडघे टेकण्याची वेळ. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर गेल्या 2 दिवसांपूर्वी पंढरपूर शहरालगत असलेल्या ठिकाणी घडलेल्या घटनेवरून तालुकासह जिल्हा हादरून गेला आहे. जाणारच, कारण विषय होता कुविख्यात डॉन समजले जाणारे आणि सध्या मोखा अंतर्गत कारवाई केलेले झालेले गोपाळ अंकुशराव अर्थात सरजी या गँगमध्ये नेमकं काय काय घडलं, कशासाठी आणि कोणी करायला लावलं हेही आपण सविस्तर सांगणारच आहोत. तत्पूर्वी हीच ती जागा आहे. दिनांक 7 मे रोजी या ठिकाणी म्हणजे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थात काल झालेल्या घटनेची फिर्याद खुद्द पोलीस अधिकारीच आहेत. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी हजर असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना बोलावून आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार किंवा गोपनीय माहितीनुसार या ठिकाणी 3 युवक या परिसरात संशयरित्या फिरत असल्याचं, त्यांच्याकडे पिस्तूलसारखं हत्यार असल्याचं देखील माहिती मिळाली असता तात्काळ पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना खाजगी वाहनाने या ठिकाणी दाखल झाले गेलेत. या ठिकाणी मोकळे असलेल्या पटांगणात एक स्कूटी व एक बिगर नंबरची मोटरसायकल आणि 3 इसम या ठिकाणी उभे राहून कोणाची तरी वाट पाहत असल्याचं पोलिसांना दिसून आलं. कोणीतरी आपल्या बाजूला येत असल्याचं पाहून संशयित आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्यापैकी दोघांना पाठलाग करून पकडले गेले, मात्र तिसरा संशयित आरोपी पलायन करण्यात यशस्वी ठरलाय. पकडलेल्या दोघांची झडती घेतली असता दोघांकडे मॅगझिन, पिस्टल आणि जिवंत काडतुसे असं मिळून आलं. सदरची पिस्टल, मॅगझिन राऊंड कोणाकडून आणले किंवा कुठून घेतलं याबाबत अद्यापही माहिती मिळू शकली नाही किंवा त्या संशयित आरोपींनी देखील याचं उत्तर दिलं नसेल. नंतर संशयित आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता राजू धोत्रे नामक युवकासोबत झालेल्या भांडणाचा मनात राग धरून व नेहमी विरोध करत असल्याच्या कारणावरून संशयित आरोपीच्या पुतण्याने म्हणजे आपला काका गोपाळ अंकुशराव उर्फ सरजी यांना माहिती दिली गेली.
यानंतर गोपाळ अंकुशराव यांनी आपल्या सरजी गँगमधील पोरांना कोण आडवं येत असेल तर त्याची गेम करून टाका असं जणू काही आदेश दिल्यानंतर किंवा आल्यानंतर राजूचा गेम करायचा या उद्देशाने आपले मित्र कंपनीना बोलावून थेट गोळी घालून ठार करून पळून जाण्याचा प्लॅनिंग केलं होतं. अशा सर्व गोष्टी घडत असताना पोलिसांची एंट्री झाली आणि सगळा प्लॅन फसला गेलाय. यामध्ये एक विशेष असं दिसून येतं की सरजी उर्फ गोपाळ अंकुशराव हे जेलमध्ये असून देखील असे कृत्य करून आपली दहशत किंवा कट रचले जातात, याचं उत्तम उदाहरण समोर आलं आहे. गोपाळ अंकुशराव हे लहान लहान मुलांना पुढे करून आपली दहशत निर्माण करायचं, मग हे कसले डॉन मग? कारण याची स्टोरी एका पिक्चर, तेलुगू पिक्चरच्या सारखीच आठवण येते. तो पिक्चर म्हणजे विजय the master यांचा. या पिक्चरमध्ये शाळेत शिकत असलेल्या लहान लहान मुलांना अंमली पदार्थाची तस्करी करत गुन्हेगारीचा मार्ग अवलंबला जायचा. त्यामुळे लहान लहान मुलांचा वापर करत अख्ख्या आयुष्याचं करिअर बर्बाद होत आहे. त्यामुळे याही प्रकरणात दोन मुलं हे अल्पवयीन आहेत. आज त्यांच्या घरातील सदस्यांवर किंवा कुटुंबावर काय परिस्थिती ओढावली असेल आणि त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या आपल्या मुलाबाबत पाहिलेल्या स्वप्न त्या एका घटनेमुळे उद्ध्वस्त करून टाकलं गेलं आहे. आणि अशाच मुलांचा फायदा घेऊन आपल्याला डॉन म्हणून घेणारे किती लाजीरवाणी गोष्ट म्हणावं लागेल. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये भले भले डॉनला गुडघे टेकण्याची वेळ आली आहे आणि आहेही. मला या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की आपण एखाद्या भावनेच्या भरात किंवा सुडाने काही निर्णय घेतले की मग असे डॉन म्हणून घेणारे आपला फायदा नक्कीच घेतात. तुर्तास तरी एवढंच. यामध्ये किंवा या प्रकरणामध्ये राजू धोत्रे यांची भूमिका नेमकं कोण किंवा यांची भूमिका नेमकी काय, खरंच या प्रकरणाशी त्यांचा संबंध आहे की नाही आणि खरंच हा प्रकार इथे घडला की दुसरीकडे घडवला गेलाय आणि या ठिकाणी फक्त दिखावा केला गेलाय का? तसेच या प्रकरणामध्ये हत्तीच्या दातासारखं तर नसेल, कारण दाखवलं गेलं एक आणि दुसऱ्याचं आलं नाव किंवा दाखवलं गेलं एकाचं नाव आणि दुसऱ्याचं आलं नाव, याही गोष्टी आपण समोर येणाऱ्या काळात आणणारच आहोत. पाहत रहा. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.